नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आलोय बारकू नाना, आडनाव काय त्यांचं? बारकू नाना जाधव यांच्याकडे आज आपण कांद्याचे लोकल आणण्यासाठी आलो होतो. तर आज आपण त्यांची बैल पाहिलेली आपण. तर मित्रांनो, ही बैलजोडी तुम्हाला कशी वाटली, ही मागून पुढून मी सगळं तुम्हाला ही बैलजोडी दाखवणार आहे. आणि म्हणजे पूर्ण संपूर्ण ही बैलजोडी कशी आहे आणि एकसारखी जोड आहे.
हे काय शकतो.
तर ही जोड तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ संपूर्ण बघायची. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना व्हिडिओ शेअर करा. तर चला, मी तुम्हाला आता बैलजोड दाखवतो आणि जे काही गोष्टी या बैलांबद्दल आपण थोडी बारको नानाकडून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा.
बैला दाखवली ना.
वर वर.
मागून पुढून दाखव. ते मालक आहे ना. राह ना उभा इथं मग.
छोटा मालक.
ए, राह ना मग. अरे असं जर राह इथं उभा राहिला. इथं इथं तर राह उभा. अरे तू इथं उभं राहायचे, तू ती व्हिडिओ काढायची, तिथं उभं राह. इथं उभं राह ना. अरे मित्र, इथं उभं राह फक्त इथं.
हा.
इथं उभं राह.
2 तारखेला कसं काय ते संपत पोरीचं लग्न आहे.
इकडं इकडं इकडून.
संपत सकाळला ते आपला पीटर.
बरोबर नाही बा तू व्हिडिओ काढायची.
हो.
धावत आहे का रे ते?
हा, ते गावाने ना. हा. बघू, दुपारून निघवायचं नाही.
चला हे आपण काय आलं, चला हे करा.
चला ना, घेतली गाडी लावून देतो.
ए मुसा, घे ना माझी गाडी.
हो.
नाही, तिथेच लावायची वाटतं.
चालेल.
मी फेकून तसंच रस्त्यावर.
हा.
बळगाव फळी आहे का? तुझी फळी काय गेली?
माझी गाडी संग आहे. फळी नाही घेऊन चालले.
तुझ्या बरोबर आलो आम्ही इकडं फळी.
हे रुद्र, हे ते एक गाडी गाडी चावी दे गं आशा. फळी.
बारको नाना, कुठून आणली जोड?
ते गाडी चावी दे ना. मोटर
काय रे बारको नाना?
जाधव मला फळी आले.
पिशव्या किती आहेत बारकून आणा सगळ्या.
ते 50 असतील.
पळीच लागत.
जमन एवढे नाही.
अरे म्हणलं आता बारकोणाची फळी आहे म्हणलं काय.
तुम्हाला काय?
तर मित्रांनो, बारको नानांनी शेळीपालन पण केलेले आहे बघा.
गाडी असती का? मला चांगला का?
वेगवेगळ्या प्रकारचे बकरे त्यांच्याकडं. हे बंदिस्त शेळीपालन आहे त्यांचं.
अरे गाडी माझी आळे पाट्याला आहे.
अरे पण नाना, फळी तर उचलून ठेवायची की नाही?
फळी तिकडे जातो मला आणायला लागेल.
कुठून?
बारको नाना, कुठून आणलीच बैल?
बेलेतून कुठून आणलेत?
आणि केवढ्याला बसली जोड?
50ला.
आणि तो घरचाही.
हा बारका गाड्याला नेलती का?
बारकू नाना इथे.
हा?
तर मित्रांनो 50,000ची जोड आहे, बेल्यावरून आणली होती. तर ही जोड तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, हा एक गोर आहे आणि पाठीमागे ही जोड आहे त्यांची आणि शेळीपालन पण आहे त्यांचं. तर मित्रांनो तुम्हाला ही जोड कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायची. हे बघा,
अशोक, याच्यावर नाही जमायचं का? तिथं वाट्याला गाडी लावून मग ते.
तर हे बघा बारखो नाना जाधव यांची बैल आहेत.
ए वय ना.
तर अशा प्रकारे त्यांनी बैल घेतलेली आहेत आणि ही बैल बेल्यावरून आणले आहेत मित्रांनो, 50,000चे बैल आहेत. तर मित्रांनो ही बैल विकण्यासाठी आहेत. तरी अंदाज काय आकडा आहे तुमचा, कितीपर्यंत गेले पाहिजे?
70 एक.
70,000 पर्यंत.
हा.
तर ही मित्रांनो ही बैल जोडण्या विकण्यासाठी आहे. दाती कशी आहेत?
दोन दोन.
हे दोन दोन दाती आहेत का? एक मिनिट फोटो काढू दे, एक फोटो घेऊ दे फक्त. मारा बिरा मारत नाही ना?
नाही नाही.
एकदम गरीब बैल आहेत. तर अवताळ वगैरे चालू
हा, अवतल चालूच आहेत ना.
चालत आहेत ना?
हम्म.
किती वर्ष झाली तुम्ही आणलेली?
आणि काय आता वर्ष होईल.
एक वर्ष होईल.
हम्म.
तर मित्रांनो ही बैल विकण्यासाठी आहेत आणि ही आज तुम्हाला मी जोड दाखवली, ही तुम्हाला कशी वाटली आणि तुमचा यांचा नंबर पण मी तुम्हाला देणार आहे, तुम्ही त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. तर अशा प्रकारे बैल आहेत. मारीत नाही ना, धावल नाही तर.
नाही रे.
कोणता?
अलीकडची.
नाही नाही, आज म्हणजे असा अपघात माणूस गेल्यानंतर नाही का? हे बार काय हे घरचं आहे काय?
उगाच टाइमपास करता तुम्ही. मला जायचं बाहेर, मग हातातलं काम सोडून आलो.
तर मित्रांनो हे बघा बारकुनाना तिकडे कुट्टी करायला आले आणि खाणं घालण्याची तयारी चालू आहे त्यांची. आणि त्यांनी बंदिस्त शेळीपालन पण केलेलं आहे. हे बघा बारकुनाना बकरं गावठी आहे ना सगळी? सगळी गावरान शेळीपालन आहे त्यांचं आणि बंदिस्त आहे. हे बघा शेतीला जोडधंदा म्हणून त्यांनी शेळीपालन केलेलं आहे. सगळी पाण्याची सोय वगैरे आतमध्ये आहे. त्यांना चारा पाणी सगळं. हे बघा तर मित्रांनो, ही त्यांची बैल आहे. ही जोड तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगायची. आणि ही जोड विकण्यासाठी आहे. बारको ना गाड्याला नाही नेत.
मी टाइम आहे का रे?
तर आता त्यांना खाय घातले.
गाडी येतो बाकी.
तर मित्रांनो, बारकोनाना जाधव यांच्याकडे आपण आलो होतो कांदे न्यायला. तर ही बैलजोड आपल्याला बघायला मिळाली. ही बैलजोडी विकण्यासाठी आहे, हे बघा. आणि ही बैल विकायची आहेत, तर मालकाचं म्हणणं आहे की कमीत कमी 70 ते 80 हजारापर्यंत ही जोडी गेली पाहिजे. तर मी त्यांचा नंबर तुम्हाला खाली लिंकमध्ये देणार आहे, तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघा, एकदम बैल गरीब आहेत आणि मारत पण नाहीत, काय नाही, अवताला चालू बैल आहेत. ही जोड तुम्हाला कशी वाटली मला आणि जोड आवडली असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगायची.
पाहिला कांदा भराय का नाही की कराय आता?
हां, तर मित्रांनो भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.